त्या राजकर्त्यानं तुझी इच्छा पूर्ण केली, आता त्याची इच्छा पूर्ण करणं हे तुझं कर्तव्य आहे.
हो, करणारच आहे.
हा?
मी कुठे नकार दिला? हे श्वेत पुष्प मी राजकर्त्याला देणारच आहे, पण माझ्याशी विवाह त्यांना प्रथम करायला सांगा आणि तदनंतर ते श्वेतपुष्प देईल.
आणि काय मग मला सांग, ज्यावेळी इच्छा तू प्रदर्शित केली होतीस त्याप्रमाणे असं बोलणं झालं होतं की नाही?
हा, निश्चित झालं होतं, पण मी कुठे म्हणाले, देणारच म्हणाले.
काय मग त्यावेळी तुझी इच्छा पूर्ण करण्यासाठी त्या लग्न करण्या अगोदर तुझ्या सहवासात राज करता राहिला, हा सर्व प्रकार तुमच्या बाबतीत घडला.
हो.
पण त्याची इच्छा एकच आहे, हे श्वेतपुष्प ज्या राजकर्त्याला हवंय आणि ते मिळवून देण्यासाठी हा महाकाळ इथपर्यंत आलाय.
महाकाळ, थोडा तरी विचार करा माझा. त्यांचा आणि माझा प्रेम झाला, त्यांचा सहवास मिळाला, त्यांच्या सहवासातून हा पुत्र जन्माला आला.
तर
आणि मला सांगा, या पुत्राचा सांभाळ कोण करणार?
त्या पुत्राचा सांभाळ जरूर राजकर्ता करेल, पण प्रथम त्याची इच्छा पूर्ण झाली पाहिजे.
नाही,
आणि ती जरी इच्छा पूर्ण झाली नसेल, ती इच्छा पूर्ण करण्यासाठी हा महाकाळ उभा आहे.
मुळीच होणार नाही. प्रथम माझा विवाह त्यांच्याशी, तदनंतरच पुष्प.
मग दिलेला शब्द ही जर का नागिन विचारली असेल तर तेच पुष्प मिळवून देणे.
मी मुळीच विसरलेले नाही. मी म्हणाले शब्द परिपूर्ण करेन.
पण त्याप्रमाणे तुझा शब्द प्रथम पूर्ण झाला, पण त्याप्रमाणे देणारा पुष्प त्या राजकर्त्यापर्यंत दे. आणि तुझ्याशी लग्न करण्यासाठी तो राजकर्ता तत्पर होईल.
महाकाळ, मुळीच नाही. मी आणि राजकर्ते काय ते बघून घेऊ, तुझा संबंध नाही, ते जा म्हणते इथून.
अगं ज्या शिव शंभू महादेवाची भक्ती नाही, अर्थात महाकाळ तुझा परकार हवे, चुकलेल्याला मार्गदर्शन करून योग्य त्या मार्गावर आणण्यासाठी हा महाकाळ आहे. तुझा जरी संबंध नसला, ज्या देवाची भक्ती तीच माझी बगडी म्हणून माझ्या लेकरात समजून आय
पण तू एक लक्षात ठेव, मी एक स्त्री आहे, नागिन आहे, मला पुत्र झालाय आणि पुत्र झालेल्या स्त्रीला त्या पुत्राचाच विचार असतो, मुलाचा विचार असतो आणि तोच विचार मी करणार आहे. तुमच्यावर मुळीच विश्वास नाही आहे माझा.
पण ज्या स्त्रीला विचार केला पाहिजे, दिलेला शब्द पूर्ण करणं हे सुद्धा त्या स्त्रीचं कर्तव्य आहे.
हे महाकाळ,
तर दिलेल्या शब्दाला ही नागिन का विसरते?
मी मुळीच विसरत नाहीये. मी कुठे म्हणाले नाही म्हणून. मी शब्द परिपूर्ण करणारच आहे. मी श्वेतपुष्प देणारच आहे. पुन्हा पुन्हा बोलू नकोस, तुझी मान छाटून टाकेन.
आता माझा छाटण्यासाठी त्यावेळी पुढे सरसावते, त्यावेळी तुझ्या हस्त छाटण्यासाठी हा महाकाळ आहे.
ए महाकाळ, अरे काय बोलतोस ते तुला तरी कळतंय का? म्हणून सांगते माघारी जा, भ्रमिष्ठ झालायस तू.
आता मी आता तू भ्रमिष्ट लागेल.
मुळीच नाही.
त्या शिव शंभू महादेवाची भक्ती राहतो सुद्धा त्या देवाची भक्ती जर का विसरू शकली असेल आणि कर्तव्याचा तीच विसरत असेल, जी इच्छा तुझी पूर्ण झाली ना, मग हे श्वेत पुष्प दे माझ्या नेत्राजवळ या राज.
ए, मी काय विसरले सांग. अरे पुन्हा पुन्हा तेच सांगतोयस तू.
अगं त्याच्यात
मी सांगितलं ना देईन म्हणून.
पण केव्हा देणार?
केव्हा देणार म्हणजे माझ्याशी विवाह केल्यानंतरच.
केव्हा? हे दिल्यानंतरच विवाह झाला.
का, का म्हणून?
कारण कारण ज्या कर्तव्यासाठी तो राज करतो
अगोदर केला तर काय होईल? मला ज्ञात नाही. त्याचं कोणतंही कर्तव्य असू दे, मला माझं एकच एकच माझी इच्छा, माझ्याशी विवाह त्याने करावा.
ते कर्तव्य तुला ज्ञात नाही. फक्त तुझी इच्छा नाही आणि तुझी इच्छा पूर्ण केली पाहिजे.
हो, निश्चित.
म्हणजे जो राज करतोय तो कर्तव्य दक्ष आहे, प्रत्येकाला कर्तव्य आपलं प्रिय आहे.
मी तुला प्रथमच म्हणाले,
आणि जर का तू दिले नसशील तर महाकाळ घेतल्याशिवाय माघार जाणार नाही.
कसा घेणार आहेस?
पराक्रमाच्या जोरावर
अरे कसले पराक्रम तुझे? या स्त्रियांसमोर पराक्रम दाखवतोयस?
अगं जी रणरागिणी घेऊन आज माझ्या नेत्राजवळ उभी आहे,
हा?
नाही नाही, तो पथक वाचायचा.
त्याच नागिनीला संपवण्यासाठी हा महाकाळ.
अरे जा रे जा. अरे नागिन म्हणजे कोणी सामान्य नव्हे. अरे नागिनीनं, अरे तिच्या विषानं बऱ्याच जणांचा शेवट केलाय. याच माझ्या विषानं तुझा मी शेवटही करेन.
आता जाऊ दे, याच विचार माझा शेवट झाला तरी चालेल, पण ते कर्तव्य पूर्ण करण्यासाठी माझा हट्टाला माघार नव्हे.
काय तुझ्यात हिंमत?
मग हे जर का ती किंमत तुला पाहिजे असेल हे गावचे.
हा हा देवा मंदिरात नाही, देवा देवाऱ्यात नाही, देवा मंदिरात नाही, देवा देव्हाऱ्यात नाही, साऱ्या चराचरामध्ये देव भरुनी नाही, साऱ्या चराचरामध्ये देव भरुनी नाही, देवा मंदिरात नाही, देवा देव्हाऱ्यात नाही, साऱ्या चराचरामध्ये देव भरुनी नाही, देव पावला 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 हो, देव पावला, देव पावला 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 हो, देव पावला. हा येता कठीण हा काळ घेतो भक्तांचा कैवार, येतो कठीण हा काळ घेतो भक्तांचा कैवार, कुठल्या रूपामध्ये येतो बनून आधार, संकटात वादळ भक्तांसाठी तो धावला, संकटात या भक्तांसाठी तो धावला. देव पावला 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 हो देव पावला.
धुळीचे लोट गगनाला भिडले. जिथं महाकाळ आणि ती नागिन युद्ध करत होती, क्षणार्धात दिसेना.
ऐकलेस गो.